शिरूरच्या पाबळ येथील थिटेवाडी धरण ओव्हरफ्लो झालंय. सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यंदा जून महिन्यातच धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. उत्तर PUNE जिल्ह्यात आज पडत असलेल्या संततधार पावसामुळे शिरूर तालुक्यातील पाबळ येथील थिटेवाडी धरण ओव्हरफ्लो झालं असून धरणाच्या सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यंदा जून महिन्यातच हे धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं या भागातील शेतकऱ्यांचा वर्षभराचा शेतीचा आणि पाण्याचा प्रश्न मिटल्यानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. तर याचाच आढावा घेतलाय धरण परिसरातून आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
यंदा मान्सून सक्रिय झाला आणि त्यातच अवकाळी पावसानं जोरदार बॅटिंग केली. याचा परिणाम उत्तर PUNE जिल्ह्याच्या शिरूर भागातील असणाऱ्या थिटेवाडी बंधाऱ्यावरती झालं. खरं तर हा उन्हाळ्यामध्ये कोरडा ठक असणारा जूनच्या शेवटच्या आठवड्यातच खरं तर हा ओव्हरफ्लो होऊ लागलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की या बंधाऱ्याची मोठ्या प्रमाणातून सांड आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या उपयुक्त असणाऱ्या या नदीद्वारे वाहू लागलेले आहे. आणि हा जवळपास 1 TMC असणारा पाणी साठा या धरणाचा आहे आणि जवळपास हे संपूर्णतः भरलेलं आहे. आणि या धरणाचं पाणी साठ्यात वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांचे आता पिण्याच्या पाण्याचं शेतीचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे गुरांचा पिण्याचा प्रश्न असेल, या धरणातून मोठ्या प्रमाणात सुटतो. आणि खरं तर हा जो परिसर आपण पाहतोय की हा दुष्काळी भाग आहे आणि या ठिकाणी मे महिन्यातील 12 जून पासून सुरुवात झालेला अवकाळी पावसानं मान्सूनची जोरदार बॅटिंग आणि येत्या काळातही मान्सून सक्रिय राहणार असल्याचं हवामान खात्यानं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे या पाणी पातळीत कुठेतरी वाढ होणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांच्या किंवा नदीकाठच्या ज्या गावांना आहे तो या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे की आपण या ठिकाणी सावधतेची भूमिका घेऊन आपल्या नदीकाठच्या जी गावं आहेत त्यातील शेतीचा परिसर जो आहे किंवा इतर काही यंत्रणा आहे त्याबरोबरच या धरणातून मोठ्या प्रमाणात मच्छीमारी करून या ठिकाणी हॉटेल व्यावसायिक करतायत, त्या मच्छीमारांना सुद्धा आता सावधतेचा इशारा हवामान खात्याच्या वतीने देण्यात आलेला आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, शिरूर, PUNE.